भावांनो, जरा सपोर्ट करा हो. करशीला काय विषय नाही. चला तर भावांनो, काय म्हणताय, निवांत नवस? चला पडकाम चालू करूया. हे तुम्हाला बघून स्क्रीन मोकळी मोकळी वाटत असेल. हे माझ्या मित्रानं जरा काय काय करून दिले. हे बघा, हे काहीतरी करून दिले. मोबाईल हलवला किती वेळ हलतोय. हा चला, हे नाही, पहिला टोका, दुसरा टोका भारी झाले, पण ते भावान चालू करून दिले बरं का.
चल झूठा.
मोबाईल फिरवला की विकेट. म्हणजे कसं झालं माहितीये का, पण गाडीचं स्टेअरिंग फिरल्यासारखं झालंय. काय विषय नाही भावांनो, आपण नाही म्हटलं सुट्टी नाही हो. आयला मागून मारतोय हो.
अच्छा बात नहीं है।
आता कार्यक्रम, आता कोण आहे तो? सगळीच बिना कपड्याचे आहेत, कोणाला बघून खेळायचा? माझं हेल्मेट फोडलं की नाही हो, पण सुट्टी नाही. थांबा, मला काय घेऊ देत नाही वाटतं जोडीदार. पळे पळे पळ लवकर पळ. काय झाले, जरा बरं वाटण झाले तरी बी सुट्टी द्यायची नाही आपण. आयला काय लाव खेळू दे ना मला. काय खेळू देणार राव ह्यो मला.
नहीं, नहीं, नहीं.
आपल्याला दिसला शूटर ते असं मला आहे का नाही, अं, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आलाय, पण आपण करू काहीतरी त्याचा. कसं आहे, आपण लय लवकर शिकतोय सगळ्या गोष्टी. बोललो आणि आता झालं बघा. तीन नंबर काय खेळू देत नाही राव मला. कशी बसले भावा तुला तर मीच खाणार.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बकासूर. पळ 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 आता, तर कुठं नको थांबू, पळ इथनं. आयला मागणं हाणत्यात राव. आम्ही बी हाणतोय म्हणत असं.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
नाही, फार नाईन्टेड वगैरे आले हातात की संपला विषय हो. घरात घुसून ठोकणे.
जलवा है हमारा यहाँ.
बर या तुम्ही तिघ या नाही चौघ जण या.
क्या गुंडा बनेगा रे तू?
पळ भावा भावा पळ, इकडे नव इकडे पळ. तीन नंबर काय मध्ये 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 करायला लागलंय काय माहिती.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही?
निव्वळ मोगा माहित नुसता खेळा येत नाही काय नाही, मोहर मोहर करते उगाच. कोण आहे? थांबा, कोण गावतोय बघू. बघा हे मरते बघा चार नंबर. ए उठे, कुठून मध्ये येते उभला काय नुसता. हे कोणाला मारतोय आणि कोण मध्ये येतोय बघा.
Two thousand years later.
थांबा जरा, एकाची मजा करूया. तो बरं होतं, कुठे गेला? नाही, हा, माझीच मजा केली की. नाही बाबा, सुट्टी घ्यायची नाही, चला. हाड कोण टाकायचं कारण मी स्टॉपर आहे. कुठे मला माझ्या हाणायला लागला तो. फेकून फेकून मारायचं मला तर मी टाकला असतो, डोसकंच फोडलं असतं त्याचं.
So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one.
काय लावलं तिथं? माझा कार्यक्रम केला. थोडं काम करायला पाहिजे भावानं. हे बघा दोन नंबर. तुला काय नुसतं मी निघालो मारायचं चिपटी घेऊन. मध्ये मध्ये आले पाळी.
भावानू, शेवटी कवट्या महाकाळच. तव्यावर बी भावानू कवट्या महाकाळचं कवटी कवटी म्हणजे विषय संपला. पप्या फोटो काढ आणि परत तेचली एम व्ही पी विक्टरी. काय सुट्टी नाही. चला भावानू, जरा सपोर्ट करा हो. करशीला काय विषय नाही. चला भेटू उद्या.